नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर अतिशय सुंदर marathi kavita. जगात सर्व नात्यांहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. जगात सर्व नात्यांहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. चुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. सजीव निर्जीवाकडून मिळालेली प्रेरणा ही गुरुच असते. सजीव निर्जीवाकडून मिळालेली प्रेरणा ही गुरुच असते. मनामध्ये उठलेला आशेचा ध्यास आणि नवनिर्मितीची आस ही गुरुच असते. काय कीर्ती वर्णवी गुरूंच्या अगम्य महतीची, काय कीर्ती वर्णवी गुरूंच्या अगम्य महतीची. कठीण प्रसंगही आठवण होते फक्त त्यांच्याच सोबतीची, फक्त त्यांच्याच सोबतीची. दिशादर्शन बाण असतो guru, संस्काराची खाण असतो guru. दिशादर्शन बाण असतो guru, संस्काराची खाण असतो guru. प्रगतीचे पंख असतो guru, कर्तृत्वाचा रणांगणावरील शंखनाद असतो guru, शंखनाद असतो guru. guru असतो ध्यास कीर्तीचा, guru असतो श्वासपूर्तीचा. guru असतो ध्यास कीर्तीचा, guru असतो श्वासपूर्तीचा. guru असतो मार्ग यशाचा, guru असतो किरण आशेचा, guru असतो किरण आशेचा. guru हा आमचा मार्गदाता खरा, ज्ञानियांचा झरा अखंडित. काढून टाकती मनातला दोष, करी उपदेश बहुमोल, करी उपदेश बहुमोल. guru देत असे जीवना आकार, करते उद्धार मानसाचा. guru देत असे जीवना आकार, करते उद्धार मानसाचा. गुरुमुळे शिष्य मिळतो सन्मान, अधुरे हे ज्ञान गुरुविना. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन कवितांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.